शरद पवार पार्थ पवार यांच्यात काय झाली चर्चा? रोहित पवार स्पष्टच बोलले, दहा तारखेला विमान अपघाताबाबत आणि बाराला विलिनीकरणाबाबत पवार मोठा गौप्यस्फोट करणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार आणि स्वर्गीय अजित पवार यांचे पुतणे रोहित पवार यांनी आज जिल्हा परिषदेसाठी मतदान केलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना पवार कुटुंबियांचं एकत्र येणं, राष्ट्रवादीतील राजकीय घडामोडी, अजित पवार विमान अपघाताबाबतच्या शंका आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील राजकीय घडामोडींबाबत दहा आणि फेब्रुवारी रोजी अनेक गोष्टी लोकांसमोर ठेवणार असल्याचं सांगितलं आहे. रोहित पवार यांनी पवार कुटुंबीय एकत्र येत असल्याबाबत भाष्य केलं. ते म्हणाले, सर्व पवार कुटुंबीय एकत्र मतदानाला आले होते. याबाबत विचारले असता रोहित पवार यांनी दादाची जी इच्छा होती कुटुंब म्हणून सर्वच जण एकत्र आले पाहिजेत, त्याबाबत दाब दादांकडून देखील प्रयत्न केला जात होता. सुप्रियाताई पवार साहेब आम्ही सर्वच जण असा काहीसा प्रयत्न करत होतो. या दुःखाच्या प्रसंगी परिवार तेरा दिवस एकत्रित आहे. अजित पवार यांना देखील परिवार म्हणून आपण एकत्रित असलं पाहिजे असं वाटत होतं. आज न ठरवता सर्वजण एकत्र आले. त्यांनी काटेवाडीला मतदान केलं. कुटुंब एकत्र आलेलं आपण पाहतोय. रात्रीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात तुम्ही पवार साहेब आणि पार्थ पवार एकत्र दिसत आहात. पवार साहेबांनी काय मार्गदर्शन केलं असं विचारताच रोहित पवार यांनी काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन केलं होतं. काही गोष्टी आपल्याला येत्या काळात कराव्या लागणार आहेत, त्या राजकीय नाहीत. दादांच्या स्मरणार्थ काय केलं पाहिजे, ते कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे याबाबत ती चर्चा सांगितली आहे. सुनील तटकरे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या युटर्नबाबत विचारल्यावर रोहित पवार म्हणाले, तो त्यांचा विषय आहे. पत्रकार मात्र विमान अपघाताबाबत मी दहा तारखेला पत्रकार परिषद किंवा प्रेझेंटेशन करून आमचे मुद्दे मांडणार आहे. आमच्या मनातल्या शंका मी त्या माध्यमातून जनतेसमोर ठेवणार आहे. ही पत्रकार परिषद किंवा प्रेझेंटेशन मुंबईत होईल. तसंच बारा तारखेला मी विलिनीकरणाबाबत काय घडलं आणि दादांची इच्छा काय होती हे मी मुंबईतूनच लोकांसमोर आणणार आहे. बारा तारखेच का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, ती कशी होती हे मी बारा तारखेलाच पत्रकार परिषदेत सांगणार आहे.
असंच म्हणावं लागेल, दादांची जी मनापासूनची इच्छा होती की परिवार म्हणून सगळेच एकत्रित आले पाहिजे आणि त्या पद्धतीने दादांकडनं सुद्धा प्रयत्न केला जात होता. सुप्रियाताई पवार साहेब असतील, आम्ही सर्वजण असाच काहीसा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो.
दुःखद घटना ही घडल्यानंतर तेरा दिवस परिवार पूर्णपणे एकत्रित आहे आणि याच्याच पुढं सुद्धा अजितदादांचं जे स्वप्न आहे की परिवार म्हणून आपण एकत्रित राहिलं पाहिजे, तसंच काहीतरी होईल. आणि आज कुठेही ठरवून न करता एकत्रित सर्वजण आले, श्रीनिवास काका असतील, पार्थ असतील, सगळे, आणि त्यांनी तिथं काटेवाडीला मतदान केलं. तर कुठं ना कुठंतरी परिवार परिवार म्हणून हा पुनश्च एकदा एकत्रित येताना नाही तर आलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन होतं. काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला कराव्या लागणार आहेत, राजकीय नाही. दादांच्या स्मरणार्थ त्या आपल्याला कशा करता येईल, कशा पद्धतीने त्या केल्या गेल्या पाहिजे, याबद्दलची काल चर्चा संध्याकाळी जो फोटो तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघत आहात त्याच्या त्या फोटोतून आपल्याला कुठेतरी जाणवतं. आणि नेहमी नेहमी कधीही एखादी गोष्ट पवार साहेबांच्या मनामध्ये आली तर ते आम्हाला बोलून घेतात, आम्हाला सांगतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात. तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. राजकीय मी बोलेलच, पण दहा तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाही तर प्रेस कॉन्कर कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल मुंबईला. आणि बारा तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती, हे मी बारा तारखेला मुंबईला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि बारा तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती, याबद्दल मी बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल मुंबईत नक्कीच सांगेल. नाही नाही विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी बारा तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशी सुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल. नाही, त्या बाबतीतली कुठंही कसलीही चर्चा पर पवार परिवारामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. पण जेव्हा ही दुःखद घटना घडली आणि काही दिवस तर आम्हाला काही सुचत नव्हतं, आमच्या डोक्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी राजकीय विचार हा मनामध्ये त्या ठिकाणी नाही तर डोक्यामध्ये तिथे येत नव्हता. पण मनामध्ये एक मात्र होतं की अजितदादांची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. पण सुनेत्रा काकींकडे बघत असताना त्या परिवाराचा एक भाग म्हणून सुनेत्रा काकींमध्ये मी अजित काकांना त्या ठिकाणी बघतो. त्यामुळे तिथं त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणं व इतरही जे सर्व मिनिस्ट्रीज होत्या त्या त्यांना मिळणं मिळलं पाहिजे अशी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती. आणि दादांची जी पोझिशन त्या पार्टीमध्ये होती ते म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष दादा होते, ती सुद्धा पोझिशन ही कुठंतरी सुनेत्रा काकींनाच मिळाली पाहिजे अशी सुद्धा इच्छा त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.